माहुली चोर येथील गोरक्षण येथे तिवारी परिवाराच्या वतीनं सेवा देण्याच्या उद्देशाने शेड तयार करण्यात आलाय. 40 बाय 50च्या या शेडचं विधिवत उद्घाटन retired station master Ramkishan Tiwari, Rajnarayan, Hariraj, Shriraj, Devraj Tiwari बंधूंच्या वतीने रिबन कापून करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं गोप्रेमी उपस्थित होते.
भारतीय संस्कृतीत गायीला माता म्हटलं जातं. गायीमध्ये 33 कोटी देवदेवतांचा वास आहे अशी श्रद्धा आहे आणि मान्यताही आहे. गोमातेची सेवा घडावी यासाठी गोरक्षणची स्थापना करण्यात आली आहे. माहुली चोर येथील गोरक्षणमध्ये शेड नसल्याने गायींना निवारा नव्हता, तो निवारा तिवारी कुटुंबियांच्या वतीने देण्यात आला. 40 बाय 50 चे शेड बांधून देण्यात आलाय. या शेडचं उद्घाटन retired station master Ramkishan Tiwari, Rajnarayan, Hariraj, Shriraj, Devraj Tiwari या बंधूंच्या वतीने रिबन कापून करण्यात आलंय. यावेळी लालचंद मिश्रा, आशिष तिवारी, पिंटू मिश्रा, वैभव जाधव, विशाल मालंगे, कार्तिक फाटे, संस्थेचे संचालक अमोल कथलकर हे उपस्थित होते. या संस्थेत 3 बेरोजगार युवकांकडून गोरक्षणाच्या परिसरात रसवंती चालवण्यात येत आहे. त्या युवकांनी 50 व्यक्तींना भोजन प्रदान केलंय. उद्घाटनाच्या वेळी गोरक्षणमधील कर्मचारी व माहुलीवासी गौप्रेमी उपस्थित होते.